2019च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर तत्कालीन शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे नवं समीकरण महाविकास आघाडीच्या रूपात महाराष्ट्रात पाहायला मिळालं. या आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष तिसरा पक्ष म्हणून ओळखला जात होता. मात्र गेल्या काही महिन्यांमध्ये हे चित्र बदलल्याचं दिसतंय. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं चांगलीच कामगिरी महाराष्ट्रात केल्याचं पाहायला मिळालं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री पदासाठी वाटाघाटी करण्यात अपयशी ठरलेला काँग्रेस पक्ष यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी मविआमध्ये सर्वाधिक जागा लढवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे चर्चा रंगली आहे ती काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीतील मोठा भाऊ ठरण्याची. आता यामागील राजकीय परिस्थिती नेमकी काय आहे त्याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता आणि आपण पाहत आहात loksatta live. महाविकास आघाडीच्या स्थापनेपासूनच तत्कालीन शिवसेना म्हणजेच आत्ताचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष याने मोठ्या भावाची भूमिका बजावली आहे. मुख्यमंत्रीपद uddhav thackeray यांनी भूषवलं तर उपमुख्यमंत्री पद राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच आत्ताच्या शरद पवार गटाला देण्यात आलं होतं. मात्र आता महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष मोठा भाव म्हणून उभारी घेताना दिसत आहे. त्यामागचं मुख्य कारण म्हणजे यंदाची झालेली लोकसभा निवडणूक. काँग्रेसमधील सूत्रांनी the Indian एक्सप्रेसला सांगितलं की ते आता मुख्यमंत्री पदावर लक्ष केंद्रित करत आहेत. यंदाच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमधील तीन पक्षांपैकी काँग्रेसनं महाराष्ट्रात सर्वोत्तम कामगिरी केली. काँग्रेसने 17 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 13 जागांवरती त्यांना विजय मिळाला. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं 21 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 9 जागांवर त्यांना विजय मिळवता आला. तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने 10 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 8 जागांवरती त्यांना विजय मिळवता आला. महाराष्ट्र काँग्रेसच्या लोकसभेतील यशाचं श्रेय अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांना दिलं जात आहे. त्यांनी निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांना जबाबदाऱ्या वाटून दिल्या होत्या. ठरवून दिलेल्या क्षेत्रावरच लक्ष केंद्रित करावं अशा सूचनाही त्यांनी दिल्या होत्या. काँग्रेसमधील दुसऱ्या फळीतील नेत्यांना याची खात्री होती की काँग्रेसने जर या निवडणुकीत चांगली कामगिरी केली तर विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपादरम्यान त्यांना सर्वाधिक जागा मिळतील, तसंच जर सत्ता आली तर मुख्यमंत्री पदावर देखील दावा करता येईल. विधानसभा निवडणुकीची चर्चा सुरू असतानाच महाविकास आघाडीमधील मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल यावरही बरीच चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री पदासाठी uddhav thackeray यांचं नाव अनेकदा चर्चेत आलं आहे. तर ऑगस्ट महिन्यात मुंबईत पार पडलेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात uddhav thackeray यांनी स्वतःच राष्ट्रवादी आणि काँग्रेसने आपला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा, आपला त्याला पाठिंबा असेल असं जाहीरपणे सभेत म्हटलं होतं. मात्र त्यानंतर या संपूर्ण प्रकरणावरती आता निवडणुकीनंतरच भाष्य केलं जाईल असं तिन्ही पक्षातील नेत्यांनी भूमिका घेतली. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे जो राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरला आहे. राज्यातील बहुसंख्य मतदारसंघांमध्ये काँग्रेस हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. सध्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपासंदर्भात बोलणी सुरू आहे. त्यामुळे येत्या काळातच त्या संदर्भातील चित्र स्पष्ट होईल. तसंच निवडणूक झाल्यानंतर निवडणुकीच्या आकडेवारीवरून कळेल की महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ नक्की कोण आहे आणि त्याचं चित्र देखील येत्या काळातच स्पष्ट होईल. याविषयी आपलं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta Liveला सबस्क्राईब करायला विसरू नका.